का संभ्रम. मग अधिकारी कोण आहे? म्हणे तो अधिकारी जो आहे ना, तो अधिकारी म्हणजे वैष्णवनिका संभ्रम. हो, निका वैष्णवाला हा काल्याचा प्रसाद मिळतो महाराज. मग निका वैष्णव कोणता? त्याचं उत्तर दिले कंठी धरिला कृष्णमणी. ज्याच्या कंठामध्ये महाराज कृष्णमणी आहे. कृष्ण म्हणजे काय? काळा. कृष्ण या शब्दाचा अर्थ काय? काळा. ज्याच्या गळ्यामध्ये काळा मणी आहे असा जो साधक आहे त्या साधकाला काय म्हणायचं? तो साधक काय आहे? या काल्याचा अधिकारी आहे. आता मला सांगा, काळा मणी गळ्यामध्ये कधी येतो? काळा मणी गळ्यामध्ये कधी येतो? जेव्हा एखाद्या स्त्रीचं लग्न होतं तेव्हा लग्न झाल्यानंतर मी माझ्या पतीशी संपूर्ण समर्पित आहे, आता हे जीवन संपूर्णतः कोणाचं आहे? माझ्या पतीचं आहे. महाराज, हे जेव्हा ती मनोमन ठरवते आणि तिच्या डोक्यावरती अक्षदा पडतात तेव्हा त्याच्या गळ्यामध्ये काय येतो? तो काळा मणी येतो महाराज. काळ्या मण्याची पोत गळ्यामध्ये येते आणि तो काळा मणी गळ्यामध्ये आला की मग ती स्त्री ज्यानं काळा मणी गळ्यामध्ये घातलाय हो त्याची काय होते? कायमची होऊन जाते. कायमची होऊन जाते. संतांनी सुद्धा महाराज तो काळा मणी आपल्या गळ्यामध्ये घालून घेतलाय. गररिगी झाले पट्टराणी बळे, वरिले सावळे परब्रह्म, वरिले सावळे परब्रह्म. महाराज आदिल्या भ्रतारे कामनो हे पुरा, मनोने व्याभिचारा प्रवर्तले. आम्ही स्वतःहून निवडलंय, निवड केली आहे कोणाची? त्या काळ्याची निवड केली आहे. म्हणून तर तो काळा मणी आम्ही आमच्या गळ्यामध्ये धारण करून घेतलाय. कंठामध्ये भगवंताचं नामचिंतन ज्याच्या सतत आहे हो असा जो अधिकारी साधक आहे अर्थात तो कोण आहे? काल्याचा अधिकारी आहे महाराज. भगवंताचं नाम कंठामध्ये सतत असलं पाहिजे महाराज. सदा नाम घोष करू हरिकथा, तेणे सदा चित्ता समाधान. हो, आता मला सांगा, आपण काल्याचे अधिकारी आहोत का? बोला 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 बोला, आपण काल्याचे अधिकारी आहोत का? सदा आपल्या कंठामध्ये देवाचं नाव आहे का? सदा नाही हो, सदा आमच्या कंठात देवाचं नाव नाही. जेव्हा सप्ताह चालू आहे तेव्हा आमच्या संत महात्मे काल्याचे अधिकारी का आहेत? कारण सदोदित त्यांच्या कंठामध्ये मला भगवंताचं नाम आहे. सदोदित भगवंताचं नाम आहे. जो वदे अच्युत सर्व काळ, महाराज सर्व काळ त्यांच्या कंठामध्ये काय आहे? भगवंताचं नाव आहे. म्हणून कंठी धरिला कृष्णमणी. हो, आणि महाराज तो कृष्णमणी कंठामध्ये आलाय. हो, कृष्णमणी. हो, शब्द इथं वापरलाय मणी. मणी कशाला म्हणतात? म्हणजे रत्नाला. हो, रत्नाला काय म्हणतात? मणी म्हणतात. हो, आणि एकूण रत्न किती आहेत? एकूण रत्न किती आहेत?
समुद्रातून निघालेले चौदा आहे, समुद्रातून निघालेले चौदा रत्न आहे. परंतु मला रत्न कोणाला म्हणायचं? रत्न शब्दाची व्याख्या देताना शास्त्रकाराने व्याख्या अशी दिली आहे की त्या त्या क्षेत्रामध्ये सर्वोत्कृष्ट जे आहे त्याला रत्न म्हणा. त्या त्या क्षेत्रामध्ये सर्वोत्कृष्ट जे आहे त्याला काय म्हणा? रत्न असं म्हणा. घोड्यामध्ये सर्वश्रेष्ठ रत्न कोणतं आहे? उच्चश्रवा. उच्चश्रवा नावाचा घोडा, घोड्यामध्ये काय आहे? सर्वश्रेष्ठ आहे म्हणून ते रत्न आहे. हत्तीमध्ये ऐरावत, ऐरावत रत्न, त्यासे अंकुशाचा. रत्नामध्ये ऐरावत श्रेष्ठ आहे महाराज, घोड्यामध्ये उच्चश्रवा श्रेष्ठ आहे. तसं उद्धरून जाण्याच्या मार्गामध्ये सर्वश्रेष्ठ साधन कोणतं आहे? उद्धरून जाण्याच्या मार्गामध्ये सर्वश्रेष्ठ साधन भगवंताची नामचिंतनाची साधन आहे. नाहीतरी या कलियुगामध्ये आपल्याला त्या नामसाधनेशिवाय दुसरा पर्यायच नाही महाराज. हो. कलो नास्तेव नास्तेव कलो नास्तेव गतिरन्यथा कृतये ध्यायते विष्णू त्रेतायाम यजतो मके द्वापारे परिचर्यानाम कलो तद हरिकीर्तनात. या कलियुगामध्ये भगवंताच्या नामाशिवाय आपल्याला उद्धाराला जाताच येत नाही महाराज. उद्धाराला जाता येत नाही. उद्धार करून घ्यायचा असेल तर आपल्याला नामचिंतनाशिवाय दुसरा पर्याय नाही. का? कारण कलियुगामध्ये आपण योग साधना करू शकत नाही, कलियुगामध्ये आपण ज्ञान प्राप्त करू शकत नाही, कलियुगामध्ये आपण कर्माची सिद्धी करू शकत नाही. विठाला विठाला. म्हणून तर संतांनी महाराज या सगळ्या साधनांचा निषेध केलाय, सगळ्या साधनाचा निषेध केलाय. का? त्याचं कारण आहे कलियुगामध्ये ही साधनं आपल्याला उपयोगात आणताच येत नाहीत महाराज. कीर्तनाच्या दीड तासाच्या बैठकीमध्ये दहा दहा मांड्या बदलणारे आपण. योगाची साधना कधी आपल्याला घडायची बोला? योगाची साधना कधी घडायची? यम नियम आसन ध्यान धारणा प्रत्याहार आणि पुन्हा समाधी. एका एका पायरी करता बारा बारा वर्ष घालायचे आणि बारी आठी शहाण्णव वर्ष जर योगच साध्य करण्यामध्ये जात असेल तर आमच्या पदरात काय पडणार आहे? म्हणून योगाची या वाटा जे रिगाले का सुभटा तया दुःखाचाचे वाटा शिग झाला किंवा भागाला योग याग विधी येणे नोहे सिद्धे वायाचे उपाधी दंभ धर्म. योग आमच्या कामाचा नाहीये, कर्म सुद्धा आमच्या कामाचा नाही. कर्माच्या बाबतीमध्ये आम्ही खूप अज्ञानी आहेत महाराज. कर्माच्या बाबतीमध्ये आम्ही खूप अज्ञानी आहेत. शास्त्र असं सांगतं, जेवायला बसल्यानंतर डाव्या हातानं पाणी पिऊ नये. जर डाव्या हातानं पाणी पिलं तर त्या माणसाला दारू पिल्याचं पाप लागतं. आणि मग उजव्या हातानं पाणी प्यावं का?
पाणी पिल्याशिवाय तर घास उतरत नाही, करायचं काय? मग त्याच्याकरता सोपा उपाय काय करा, डाव्या हाताने तांब्या उचला आणि उजव्या हाताचा वरचा भाग त्या तांब्याच्या बुडाला लावा आणि मग पाणी प्या. जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला पाणी पिल्याचा दोष लागत नाही. जर तुम्ही असं नाही केलं तर मग तुम्हाला दारू पिल्याचं पाप लागतं. आता प्रामाणिकपणाने विचार करा, आपण किती पिली असं? कर्म अवघे पतन, योग आम्हाला जमत नाही, कर्म आम्हाला जमत नाही. बरं, ज्ञानाचा विचार केला तर आपण सर्व क्षेत्रातलं ज्ञान महाराज आपण प्राप्त करू शकत नाही, प्राप्त करू शकत नाही. साधा प्रश्न आहे महाराज, साधा प्रश्न आहे. ज्ञानाच्या ज्ञानाच्या मार्गामध्ये आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये आहोत त्या त्या क्षेत्रातलं किती ज्ञान आहे आपल्याला? आता मी किर्तन करेन, मी किती अभंग किर्तन करीत करून करून वर्षाकाठी दहा एक ही गायक मंडळी किती किती चाली म्हणू शकतील महाराज? वर्षाकाठी दहा एक होत नाही. ज्ञानाच्या बाबतीमध्ये आम्ही अपूर्ण आहोत. हो, पाहो ग्रंथ तरी आयुष्य नाही हाती, आमचं आयुष्य तेवढं नाही. मग अशा वेळेला उद्धाराकरता काय माध्यम आहे? तर उद्धारामध्ये उद्धरून नेण्याच्या साधना मार्गामध्ये रत्न असलेलं साधन म्हणजे नाम साधन. हो, वा वा, हरीच्या नामे कलियुगी उद्धार हरीच्या नामे. कलियुगा माझे करावे किर्तन, तेने नारायण देईल भेटी. परमात्मा महाराज गायनाचे उडे छंदे महाराज, गायनाचे वाहे टाळी साधन कली उत्तम हे. महाराज साधन कली उत्तम हे. कलियुगामध्ये नाम साधना ही महत्वाची साधना आहे. आणि म्हणून ज्यांच्या कंठामध्ये भगवंताचं सदैव नाम आहे, हो, कंठी धरिला कृष्णमणी, महाराज ती मंडळी या काल्याच्या कीर्तनाचे काय आहेत? अधिकारी आहेत महाराज. बर बर, कंठी धरिला कृष्णमणी, कंठामध्ये कृष्ण आहे म्हणजे नेमकं काय? कंठे कृष्णमणी, कंठे कृष्णमणी, नाही अशुभ ते वाणी, नाही अशुभ ते वाणी, कंठी कृष्णमणी म्हणजे काय? तुकोबरा दुसरा अर्थ आम्हाला देतात. कंठी कृष्णमणी नाही अशुभ ते वाणी. ज्याची वाणी अशुभ नाही हो त्याच्या कंठामध्ये काय आहे? कृष्णमणी. आणि आपली वाणी किती अशुभ आहे महाराज. बोलता बोलता माणसं काय बोलून जातील पता सुद्धा लागत नाही महाराज. थांबा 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 थांबा, वाणी शुभ असली पाहिजे. मधुरा वाणी ओटी तुका म्हणे वाव पोटी, साचाने मवाळ मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. आणि माणसाने बोलत असताना महाराज गांभीर्यानं बोलावं, त्यापेक्षा मौन धारण केलेलं बरं. बोलत असताना गांभीर्यानं बोलावं, विचार करून बोलावं. तुकोबराय आम्हाला असं सांगतात की माणसाने आपल्या मुखातून असे शब्द बाहेर काढावे की त्या शब्दाच्या योगानं समाधान बिघडलं न पाहिजे. जेने राहे समाधान, जेने राहे
समाधान जय राय, समाधान जय राय.
वेचिते वचन जेने राहे समाधान. वेचिते असे वचन, वेच असे वचन तोंडातून काढ की ज्या योगानं समाधान अबाधित राहे. म्हणून बोलत असताना महाराज आपण आपलं तोंड सांभाळलं पाहिजे. हो सांभाळलं पाहिजे. ज्याच्या तोंडामध्ये साखर आहे आणि डोक्यावर बर्फ आहे का महाराज, तो जगाचा राजा होतो, तो जगाचा राजा होतो. आणि ज्याच्या डोक्यावर महाराज इस्तोय आणि तोंडामध्ये होते वाणी, ज्याच्या कंठामध्ये कधी अशुभ वाणी नाहीच, हो जो सदैव वाणीनं शुभच बोलतो, शुभ बोलतो म्हणजे सदैव वाणीनं नामचिंतनच करतो, असा जो महात्मा आहे तो या काल्याचा काय आहे, अधिकारी आहे. म्हणून कंठी धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश. ज्याच्या कंठामध्ये कृष्णमणी आहे, अवघा जनी प्रकाश. महाराज संपूर्ण त्रिजगतामध्ये त्या महात्म्याचा काय होतो, प्रकाश होतो. प्रकाश होतो म्हणजे त्याची कीर्ती दिगंतराला जाऊन पोहोचते महाराज. वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, हो कीर्ती मुख त्यांचे नारायण. प्रकाश होतो म्हणजे काय, तो महात्मा महाराज भूमंडळामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावागावामध्ये त्या महात्म्याचा लौकिक वाढत जातो महाराज, हो लौकिक वाढत जातो. आणि म्हणून कंठी धरिला कृष्णमणी, कंठामध्ये कृष्णमणी घेतल्यानंतर अवघा जनी प्रकाश, आणि असा प्रकाश प्राप्त झाला, कंठामध्ये कृष्णमणी प्राप्त झाला की काला वाटो एकमेका,
काला
कंठी प्रकार कंठी कृष्ण म्हणी आला अवघा जनी प्रकाश काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम. तो वैष्णव, हो महाराज, वैष्णव कोणाला म्हणतात? अवघे देवावरी माया वैष्णव तो जया. अवघे देवावरी माया, देवावर अवघी माया ज्याची आहे तो वैष्णव, तो अधिकारी आहे. कशाचा? काला वाटू वाटण्याचा तो अधिकारी आहे. एकमेका म्हणून तर महाराज काल्याचा प्रसाद जो आहे ना, या प्रसादाच्या क्षेत्रामध्ये दोनच प्रसाद असे आहेत महाराज की ते एकमेकांना देता येतात. एक खिरापतीचा प्रसाद आणि दुसरा काल्याचा प्रसाद. विठाला विठाला. काल्याचा प्रसाद आणि खिरापतीचा प्रसाद एकमेकांना देता येतो महाराज. हो, एकमेका देऊ मुखी सुखे घालू हुंबरी. हो, म्हणून महाराज काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम. आणि हा काला मिळाल्यानंतर वाकुलिया ब्रह्मादिका महाराज उत्तम लोक.
वकुलिया ब्रह्मादिका, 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 उत्तम लोका दाखवू, उत्तम लोका उत्तम लोका, उत्तम लोका दाखवू, उत्तम लोक दाखवू, उत्तम लोका, उत्तम
हा प्रसाद इतक्या दिव्यतेचा आहे, इतक्या ताकदीचा आहे की त्या प्रसादाच्या सेवनानं आम्ही वाकुलिया ब्रह्मादिका, आणि ब्रह्मादिक देवतांना सुद्धा काय करू, टुक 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 माकड माकड म्हणून आम्ही वाकुल्या दाखवू, वाकड दाखवू. हो, दिव्यता या प्रसादाची आहे का? भगवंताच्या कृपेनं मिळणारा हा प्रसाद आहे. किती दिव्यता आहे आणि किती दुर्लभता आहे महाराज. हा जो काळ आहे ना, देवाला सुद्धा पुन्हा करता आला नाही. देवाला.